नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फालतूच्या गोष्टी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण मागे काही दिवसांखाली आपली जी सिरीज चालू होती ती सिरीजमध्ये खंड पडला होता. तर आता इथून पुढं आपले विद्यार्थी मित्रांची कमेंट यायला लागली टेलिग्रामला, पर्सनल नंबरला की सर तुमचे आम्हाला मागील examला खूप फायदा झालेला, तर तुम्ही लेक्चर कंटिन्यू करा. तर आता आपल्याला पण वेळ आहे, आपण आता कंटिन्यू लेक्चर घेऊ शकतो. त्या उद्देशाने आज एक आपण जनरल जे आज झालेला paper आहे नवी मुंबईचा काल आजमध्ये, त्या paperचं एक सर्वे, जेणेकरून एक दोन दिवस विद्यार्थी मित्रांचे जे exam राहिले त्यांना एक ओव्हरव्ह्यू भेटावं की बाबा examला माइंडसेट काय असायला पाहिजे आणि स्ट्रॅटजी काय असली पाहिजे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, जी exam झालेली आहे ना त्या examमध्ये कालपासून जर आपण अनालिसिस केलं तर मराठी एकदम इझी पडत आहे बघा, एकदम इझी आहे बघा मराठी. त्यामध्ये काय नाही, एक पॅसेज विचारते उतारा, समानार्थी विद्यार्थी अत्यंत सोपे, प्रयोग समास. जे विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवर आहेत त्यांना तर शंभर टक्के हे मार्क त्यांचे गेलेच नसणार आहे, कारण आपण एवढेच टॉपिक घेतलेले आहेत युट्यूबवर आणि ते टॉपिक वारंवार आपल्या examला येत आहेत. जे कोणी विद्यार्थी मित्र आता आपल्या नवीन चॅनल बघत आहे आणि त्यांना वेळ कमी आहे, त्यांनी आपल्या प्लेलिस्टमध्ये जावा, आपल्या मराठीचे टॉपिक काढले की मराठीचे व्हिडिओ येतील, जीएसचे व्हिडिओ टाकले की जीएसचे येतील आणि एफटी रिजनिंग सगळे व्हिडिओ येतील. ओके, त्यांनी ओव्हरव्ह्यू आणि आपले व्हिडिओ जे आहेत ना विद्यार्थी मित्रांनो मॅक्सिमम दहा मिनिटाचे व्हिडिओ आहेत, त्यामुळे तुम्ही बिंदास ते बघू शकता. आणि रिव्हिजन, एक रिव्हिजन म्हणून तुम्ही आता वेळ कमी असल्यामुळे काय मी तुम्हाला म्हणत नाही की बाबा तुम्ही हेच करा तेच करा, एक झोपताना एक अर्धा तास वेळ भेटले की दोन तीन दोन तीन व्हिडिओ कव्हर होऊन जाते. ओके, तर बघा मित्रांनो, प्रयोग आणि समास हं? एकदा जस्ट रिवाइज करून घ्या, कंपल्सरी त्याच्यावर प्रश्न पडायला लागलेत जे काय आज विद्यार्थी मित्रांचे राहिलेत आपल्याला. आणि हे पॅटर्न सगळ्याच आहेत जे नॉन टेक्निकल गोष्टी आहेत, आपले जे G S, Marathi, English, maths, reasoning, त्यासाठी हाच पॅटर्न फॉलो करताय. आणि विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे हा ही जी exam आहे त्यामध्ये टाइम जे आहे ती सेक्शनल टाइम आहे, म्हणजे पंचवीस पंचवीस प्रश्नाचे एक सेक्शन केलेले आहेत आणि त्याला प्रत्येकी तीस मिनिटं वेळ आहेत बघा. म्हणजे मराठीचे सहा प्रश्न आले तर सात इंग्लिशचे येतील, सहा जी एसचे येतील आणि की सात किंवा हे सात किंवा सहा असे म्हणून मॅथ्स रिजनिंगचे येऊन पंचवीस प्रश्न एका सेटला येतील. त्याला सेक्शनल टर्म तीस मिनिटं असतील, ते तीस मिनिटं संपल्यानंतर दुसरं सेशन चालू होणार. ओके, त्यामुळे काही काही विद्यार्थी मित्र जे नवीन exam देते त्यांना हा पॅटर्न माहीत नसेल, त्यांच्यासाठी मी सांगत आहे. ओके, तर वचन विचार, लिंग विचार आपल्या चॅनलवर आहे, मागील व्हिडिओ बघून घ्या. जीएमसीची सिरीज जी चालू केली होती त्यामध्ये हे सगळे टॉपिक घेतलेले आहेत. आणि एक महत्वाचं, पुस्तक आणि लेखक आहे, कंटिन्यू प्रश्न येत आहेत. आपला एक व्हिडिओ आहे दहा मिनिटाचा, नॉर्मल दहा मिनिटाचा व्हिडिओ असेल, त्यात सुद्धा आपण लिमिटेड पुस्तक घेतलेले आहेत जे वारंवार जे T C S I B P S वाले जे फॉलो करतात, जे रेफरन्स बुक आहे त्या बुकमधूनच घेतलेलं आहे आपण. तुम्ही ते व्हिडिओ बघून घेतले तरी तुम्हाला बाहेरचं काही येणार नाही. ओके, पुढे बघा मित्रांनो, इंग्लिशमध्ये जर पाहायला गेलं ना आपण तर इंग्लिशमध्ये बघा सेम आहे, पॅसेजवर प्रश्न जास्त विचारत आहेत, सिनोनिम अँटोनिम आहेत, एरर, एरर कुठले, टेन्स टेन्सेसची एरर बघा, आणि बघा एरर जे आहेत टेन्स टेन्सेसवर एरर आहेत बघा, आणि कंडिशनचे सेंटेन्स बघा, इफ कंडिशनचे. जे विद्यार्थी मित्र आता नवीन आहेत त्यांना मी आता काही नवीन कन्सेप्ट सांगत नाही, तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू असा म्हणून सांगतोय. तुमच्याकडे जर तुम्ही मागे वाचलेले तुमचे काही नोट्स असतील जस्ट रिवाईज करून घ्या. ओके, आणि मॅथ्स रिजनिंगचं बघा, ब्लड रिलेशन वगैरे क्वेश्चन आहेत, वेन डायग्राम. मॅथ्सवर जास्त प्रश्न नाहीत, जास्तीत जास्त रिजनिंगवर प्रश्न आहेत बघा. त्यामुळं वेन डायग्राम, स्टेटमेंट असर्शन बघा, एखादं विधान देते त्याच्यावरून तर्क काढा, तसले प्रश्न आहेत. ब्लड रिलेशनचे आहेत. दिशादर्शन बघा, दिशा दिशादर्शक टॉपिक जे आहे ना डायरेक्शनचं, त्याच्यावर पण प्रश्न येतात बघा. एकदम इझी टॉपिक आहे. जे विद्यार्थी मित्र नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलवर जावा, मागील व्हिडिओमध्ये जावा आणि मॅथ्स रिजनिंगचे व्हिडिओ बघा, त्यामध्ये तुम्हाला टॉपिक कव्हर होऊन जाईल बरं का. आणि आता मी जास्त लेंदी व्हिडिओ करत बसत नाही, कारण तुमचा वेळ घेणार नाही मी. आता तुम्हाला एक कल्पना यावी म्हणून तुम्हाला ओव्हरव्ह्यू सांगत आहे. ओके, आता जे आपल्या पुढचे exam येणार आहेत ना, केडीएमसीचे म्हणा, आणखी काही एम I D सीचे वगैरे exam आहेत, त्यांच्यासाठी आता आपले अभ्यासाचे लेक्चर चालू होणार आहेत. सरळ सेवेचे पोलीस भरतीचे विद्यार्थी मित्रांना पण स्पेशल आपण online without any fee, without any cost आपण फ्रीमध्ये व्हिडिओ लेक्चर सिरीज चालू करणार आहे. जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनल नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ आले की लगेच आपल्याकडून न सर्च करता यायला पाहिजे. ओके, ठीक आहे. तर जीएस मध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, पुरस्कारवर वारंवार प्रश्न आले प्रत्येक बॅचला. कालपासून मी चार पाच शिफ्टचे जे अनालिसिस केले, प्रत्येक बॅचला पुरस्कार. ओके, क्रीडा घडामोडी शंभर टक्के येत आहेत बघा, पुरस्कार आणि क्रीडा घडामोडी. आणि त्यातल्या त्यात मोदींना जे काही अवॉर्ड वगैरे भेटले ते अवॉर्ड वगैरे आपल्याला पडत आहेत, बरोबर. इतिहासामध्ये बघा, माझं वारंवार सांगणं इतिहासाला ज्यांना कळलं त्यांनाच कळलं. आपलं फक्त एक दहा मिनिटाचा व्हिडिओ इतिहासाचा, त्यामध्ये मोजके समाजसुधारक जे फिक्स कोणत्या पण exam ला पडतात, संघटना, समाज स्थापन, फॉर एक्झाम्पल प्रार्थना समाज, ओके, सत्यशोधक समाज, सार्वजनिक सभा, ओके. आणि विशेष म्हणजे आपले जे काही अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे, त्या उठावावर शंभर टक्के कोणती पण exam असू द्या हाच पॅटर्न असतो. आणि आता बघा ह्या exam ला पण हेच पॅटर्न दिसलेला आहे. राज्यघटनातले ठराविक कलम आहेत, ते ठराविक कलम कोणते तर बघा मूलभूत हक्कावरचे काही कलम आहेत आणि अनुसूची, हे बारा अनुसूची वगैरे आपण नॉर्मल असतात, पाठ करून टाकायला पाहिजे, त्यात काही नवीन गोष्ट नाही. जे विद्यार्थी मित्र वारंवार अभ्यास करत आले त्यांना या गोष्टी पाठच असतात. आणि इतिहासाचं पण आपण टॉपिक जे सांगितले लिमिटेड, भूगोल वगैरे जास्त करायची गरज नाही, त्याच्यावर प्रश्न येत नाही. चालू घडामोडी, इतिहास, राज्यघटना. अजून इतिहासामध्ये सांगायचं म्हणलं तर ते बक्सारची लढाई, प्लासीची लढाई, ओके, असले लढाईंवर प्रश्न असतात, सोपे आहेत. साल लक्षात ठेवा, अठरा सतरा सत्तावन्नचं, सतरा चौसष्टचे वगैरे एवढे केलं तरी तुम्हाला होऊन जाईल. ओके, पण जास्तीत जास्त फोकस बघा विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही exam ला, या ऑनलाईन exam ला क्रॅक करायचं असेल तर तुमचं मराठी, इंग्लिश, मॅथ्स, रिजनिंग याला तुम्ही मॅक्सिमम तुमचं वेटेज त्याला द्यायला पाहिजे आणि मॅक्सिमम मार्क तिथून कव्हर करायचे आहेत. जीएस हा विषय फ्लक्च्युएटिव्ह विषय आहे विद्यार्थी मित्रांनो, मार्क कधी कोणत्या शिफ्टला विद्यार्थ्यांना सोपं येईल, कधी अवघड येईल, कोणाला मार्क पडेल न पडेल, पण शेवटी नॉर्मलायझेशनच्या मध्ये त्या गोष्टी कव्हर होतात. पण शेवटी काय आपण आपले शंभर टक्के त्या exam मध्ये जाणं, पॉझिटिव्ह माइंडसेटनं जाणं आणि वेळेत exam कव्हर करणं. कारण ह्याला कसं आहे विद्यार्थी मित्रांनो, सेक्शनल टायमिंग आहे, त्यामुळे तुम्ही रेग्युलर paper ला कसं असतं की बाबा दोन तासाची वेळ आहे, शंभर प्रश्न कसेही सोडू शकतो, पुढे गेलं. यात असं नाही, एकदा exam झाली पुढच्या सेशनला गेले तुम्ही दुसऱ्या सेशनला माघारी येऊ शकत नाही. ओके, त्यामुळे सांगतोय तुम्हाला उद्याच्या exam साठी ऑल the best. आणि विद्यार्थी मित्र जे कोण नवीन असतील, जे आता ऑनलाईन आता सरकार भरती काढणार आहे. त्या भरतीमध्ये तुम्हाला जर सरळ सेवेतून पोस्ट काढायची असेल, M P S C group B असू द्या, सी असू द्या, त्यातनं पोस्ट काढायची असेल आणि तर ते काही मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला वेळोवेळी आपण मार्गदर्शन देतच राहू. सोबतच चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन आपले चॅनल जॉईन करून घ्या. त्याच्यावर आपले रेग्युलर अपडेट येत राहील. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जरा फास्ट झाला कारण आता आपली वेळच फास्ट आहे, आपल्याला फास्टच आता ग्रो व्हायचं आहे, आता निवांत राहायचं नाही विद्यार्थी मित्रांनो. ओके, जेवढं फास्ट मी बोलतोय त्याच फास्टनं तुम्ही आता रिव्हिजन करून घ्या आणि जास्त लोड घेऊ नका, बिंदास जावा. काय शेवटच्या क्षणामध्ये लय धावपळ करायची नसती, फक्त डोकं शांत ठेवायचं. ओके, ऑल the best. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.